कोल्हापुरात विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाची आवश्यकता नसल्याने ते पुण्यात स्थलांतरित करण्यास सहमती द्या अशा मागणीचं पत्र कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे केलं सदर कार्यालय पुण्याऐवजी सांगली स्थलांतरित करण्याची निकडीची गरज असून या स्थलांतरात सहमती मागणीचे पत्र विशेष पोलीस महानिरीक्षकांनी विभागीय आयुक्तांना द्यावं हे कार्यालय सांगलीतच स्थलांतरित का व्हावं हे सांगताना पृथ्वीराज म्हणाले सांगली कोल्हापूर सातारा व सोलापूर या चारही जिल्ह्यांच्या पूर्व दक्षिण व उत्तर सरहद्दीवर कर्नाटक हद्द आहे या भागात वारंवार सीमावादावरून संघर्ष होत असतात सीमावादाचा गंभीर प्रश्न हाताळण्यासाठी हे कार्यालय पुण्याहून कोल्हापूरला स्थलांतरित करण्याचा निर्णय एकोणीसशे पासष्टमध्ये होऊन एकोणीसशे बहात्तरपासून हे कार्यालय कोल्हापुरात कार्यरत आहे है वा है वा है। सांगली हे कोल्हापूर सातारा व सोलापूर जिल्ह्यातील लोकांना कामकाजाच्या दृष्टीने मध्यवर्ती ठिकाण सोयीचं आहे पुणे हे ठिकाण या भागातील लोकांना खर्चिक व वेळ खाऊ आहे सांगलीत या कार्यालयासाठी आवश्यक जागाही जुने पोलीस हेडक्वार्टर्स याचबरोबर पोलीस प्रशिक्षण केंद्रही या ठिकाणी उपलब्ध आहे सांगली व लगतच्या जिल्ह्याच्या पूर्व दक्षिण व उत्तर बाजूला असलेल्या कर्नाटक हद्दीवर वारंवार उफाळून येणारा सीमावाद वाढती लोकसंख्या व वा गुन्हेगारी नियंत्रणासाठी सांगलीत विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाची कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आवश्यकता आहे कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील पुलारी यांनी पुणे विभागीय आयुक्त माननीय डॉक्टर चंद्रकांत कुलकुंडवार यांना सांगलीत हे कार्यालय स्थलांतरित होण्यासाठी तातडीने पत्राने मागणी करावी वेळ पडलास विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयात सांगली स्थलांतरित करण्याची मागणी घेऊन सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची मोठ बांधून जनआंदोलन उभे करण्याचा इशाराही पृथ्वीराज पाटील यांनी दिला पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी